पेट्रोल पंपावर एक जुलै पासून नवीन नियम लागू होणार या नियमामुळे लाखो वाहनधारकांना पेट्रोल डिझेल मिळणार नाही राज्यातील दोन चाकी तीन चाकी आणि चार चाकी गाडी असणाऱ्या लोकांसाठी सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे आपल्या राज्यातील परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी महत्वाच्या सूचना दिलेल्या आहेत ज्यामुळे आता एक जुलै पासून पेट्रोल पंपावर गाड्यांना इंधन मिळणार नाही एक जुलै पासून या नियमात न बसणाऱ्या गाड्यांना पेट्रोल किंवा डिझेल हे मिळणार नाही जर तुमच्याकडे दुचाकी तीन चाकी चार चाकी कोणतंही वा वाहन असेल तर हा नियम लक्षपूर्वक ऐका अन्यथा पैसे असूनही डिझेल पेट्रोल दिलं जाणार नाही वाहन धारकांनो लक्षपूर्वक ऐका नेमका कोणत्या गाड्यांना पेट्रोल पंपवर इंधन मिळणार नाही कोणत्या गाड्यांसाठी सरकारने हा विशेष नियम बनवलेला आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये पेट्रोल डिझेल मिळणं बंद होणार आहे संपूर्ण सविस्तर आता आपण जाणून घेणार आहोत तुमच्याकडे गाडी असेल मग तुम्ही पेट्रोल पंपवर पेट्रोल किंवा डिझेल भरायला जात असाल तर तुमच्यासाठी हा अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे कारण आपले परिवहन मंत्री यांनी सूचना दिलेल्या आहेत सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे पूर्ण देशभरात वाढलेलं प्रदूषण रोखण्यासाठी विविध राज्यांमध्ये नवीन नियमावली जारी करण्यात आलेली आहे देशाची राजधानी दिल्लीमध्ये एक एप्रिल पासूनच हा नियम लागू करण्यात आला होता ज्यामध्ये शंभर विशेष मॉनिटरिंग टीम्स नेमल्या होत्या या समित्यांमार्फत कारवाई केली गेली होती आता या समित्या ज्या नेमलेल्या आहेत त्या माध्यमातून तुमच्या डेटावर नजर ठेवण्यात येणार त्यामुळे नियम तोडणाऱ्या गाड्यांची माहिती सरकारपर्यंत पोहोचवण्यात येणार या सगळ्यांची माहिती पेट्रोल पंपावर नोंद केली जाईल जिथे जास्त प्रमाणात नियमांचं उल्लंघन केलं जातं तिथे कठोर कारवाई देखील सरकार मार्फत केली जाणार ज्या गाड्या सरकारच्या नियमामध्ये बसत नाही त्यांना अजिबात पेट्रोल डिझेल दिलं जाणार नाही आता हा नियम महाराष्ट्रामध्ये लागू करण्याच्या अगोदर दिल्लीमध्ये लागू करण्यात आला होता दिल्लीमध्ये सुमारे पाचशे पेट्रोल पंपावर हा नियम लागू करण्यात आला होता त्यानंतर महाराष्ट्रामध्ये देखील या नियमाची अंमलबजावणी सुरू होते दिल्लीमध्ये जेव्हा हा नियम लागू केला तेव्हा पाचशे पेट्रोल पंपावर विशेष पद्धतीचे कॅमेरे बसवले होते या कॅमेऱ्याच्या मदतीनं तुमची गाडी आतमध्ये आली की तिच्या नंबर प्लेट वरून सरकारला एक माहिती मिळते आणि त्या माहितीनुसारच त्या व्यक्तीला पेट्रोल द्यायचं की नाही डिझेल द्यायचं की नाही हे तटतं दिल्लीमध्ये आतापर्यंत तीन कोटीपेक्षा जास्त वाहनांची तपासणी केली गेली आहे दिल्लीमध्ये आतापर्यंत चार लाख गाड्यांना पेट्रोल किंवा डिझेल दिलं गेलं नव्हतं आता हाच नियम महाराष्ट्रामध्ये देखील लागू होणार आहे आता आपल्या महाराष्ट्रात देखील अशाच प्रकारे गाड्यांची तपासणी केली जाई आणि ज्या गाड्या मग त्या टू व्हीलर फोर व्हीलर किंवा थ्री व्हीलर असू द्या त्या गाड्या या नियमबाह्य जर सापडल्या तर त्यांना एका विशेष कॅटेगरी म्हणजे पीओ एल मध्ये नोंदवण्यात येईल आणि या गाड्याला कुठलेही पेट्रोल डिझेल देण्यात येणार नाही आपले मंत्री परिवहन मंत्री यांच्याकडून हा नियम लागू करण्यात आलेला आहे जर तुमच्याकडे चार चाकी दुचाकी किंवा तीन चाकी कुठलीही गाडी असेल तर हा नियम आता लक्षपूर्वक आहे का कोणत्या नियमानुसार आता पेट्रोल डिझेल मिळणार कोणत्या जिल्ह्यामध्ये याची अंमलबजावणी सुरू होणार आहे आणि कोणत्या वाहनाला अजिबात पेट्रोल डिझेल मिळणार नाही पण हा वाहनांची तपासणी ही कॅमेरा मार्फत केली जाणार आहे यामध्ये कुठलाही व्यक्ती नसणार आहे पेट्रोल पंपावर कॅमेरे लावले गेले होते दिल्लीमध्ये त्याच धर्तीवर आता कॅमेरा लावले जाणार आणि सरकारकडून ज्या टीम किंवा ज्या समित्या किंवा जे पथक नेमण्यात आलेले आहे त्या माध्यमातून गाड्यांचं मॉनिटरिंग किंवा गाड्यांची तपासणी केली जाते ज्यामध्ये एन पी आर कॅमेरा जो आहे तो बसवला जातो त्याच्या माध्यमातून गाडीची तपासणी केली जाते कॅमेरा गाड्यांची तपासणी करून गाड्यांच्या नंबर प्लेट स्कॅन करतो आणि नंबर प्लेट स्कॅन केल्यानंतर काही विशेष माहिती मिळते आणि त्या माहितीनुसार समजतं की गाडी नियमाच्या आत आहे की नियमाच्या बाहेर आहे परिवहन मंत्र्यांकडून या गाड्याच्या उपक्रमामध्ये डिजिटल आणि पारदर्शक प्रमा प्रणाली लागू करण्यात येणार आहे कुठल्याही प्रकारचा उशीर विलंब याच्यामध्ये होणार नाही तात्काळ त्या ठिकाणी सरकारला समजणार आहे या गाडीचा काय प्रॉब्लेम आहे यामुळे वाहन मालकांना वेळेतच कल्पना मिळेल आणि त्यांना वाहन वाहन पेट्रोल पंपवर पोहोचले त्यांच्यासाठी इंधन नाकारलं जाईल त्यांना पेट्रोल डिझेल मिळणार नाही त्यामुळे वाहनधारकांनो लक्षपूर्वक ऐका की तुमच्या वाहनाशी संबंधित गोष्टी कोणत्या गोष्टी सरकारकडून तपासल्या जातील कोणते नियम तपासले जातील सरकारकडून वाहनांना पेट्रोल पंप बंदी का घालण्यात आलेली आहे कोणत्या वाहनांना इथून पुढे पेट्रोल डिझेल मिळणार नाही कोणत्या वाहनांना इंधन मिळणार नाही तीन चाकी चार चाकी पाच चाकी म्हणजे कुठल्याही चाकी वाहन असतील सगळ्या वाहनांसाठी हे लागू आहे सरकारकडून पेट्रोल पंपाला चेतावणी दिली गेलेली आहे की बी स्टँडर्ड स्टँडर्डच्या आधारे गाड्यांना वगळण्यात येणार आहे बीएस स्टँडर्ड म्हणजे हा भारत स्टेज नावाचा एक स्टँडर्ड आहे जो वातावरणातलं प्रदूषण कमी करण्यासाठी गाड्यांना एक विशेष मानांकन देत असतो म्हणूनच हा सरकारच्या माध्यमातून नवा नियम घालून गा, घेतलेला आहे बीएस स्टँडर्डच्या माध्यमातून गाड्यांना रस्त्यावरून हटवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे काही गाड्या अशा आहेत नुसतं पेट्रोल डिसेल बंद होणार नाही तर त्या गाड्यांना कदाचित घरीही लावून द्यावं लागू शकतं किंवा स्क्रॅप करावं लागू शकतं त्यामुळेच गाड्यांना पेट्रोल डिझेल न दिल्यानंतर मुळातच जे मालक आहेत ती गाडी त्या ठिकाणी काहीतरी करून टाकतील आणि जेणेकरून वातावरणाला प्रदूषण कमी होईल आता कॅमेरामध्ये गाड्यांची नोंद होणार आहे ज्या गाड्यांची नोंद ईओ एल म्हणून नोंदवली जाईल त्या गाड्यांना पेट्रोल पंपावर इंजन मिळणार नाही इंधन मिळणार नाही पेट्रोल डिझेल मिळणार आता ही ईओ एल म्हणजे काय आता बघा दिल्लीमध्ये जसं पाचशे पेट्रोल पंप कॅमेरे लावण्यात आले होते आता तसेच कॅमेरे महाराष्ट्रामध्ये लावले जाऊ शकतात आणि ज्याच्या माध्यमातून तुमची गाडी ईओ एल आहे का ती जर ईओ एल निघाली तर तुमचं वाहनाला कुठल्याही प्रकारचं पेट्रोल डिझेल देणार नाही भले तुमच्याकडे पैसे जरी असले तरीही मिळणार नाही या निर्णयामुळे लाखो वाहनधारकांना ला परिणाम भोगावं लागू शकतो चार चाकी असणाऱ्या नागरिकांना या निर्णयामुळे तर डोक्याला ताण वाढणार आहे कारण की या गाड्यांना पेट्रोल डिझेल मिळणं बंद झालं या गाड्या रस्त्याहून चालणं बंद होणार आणि जी माहिती तुमची केंद्र सरकारकडे राज्य सरकारकडे एकदा गेली ज्याची नोंद पेट्रोल पंपाची नोंद जिथून होणार आहे तर त्याची माहिती सगळे सरकारमार्फत एकदा गेली की तुमची त्या ठिकाणी तुम्हाला या गाडीचं काहीच करता येणार नाही कारण की त्या कॅमेऱ्यांमार्फत तुमचा नंबर प्लेट स्कॅन होतो आणि ते स्कॅन झालेला डाटा डायरेक्ट सरकारला कळतो त्यामुळे डिजिटल पद्धतीनं अतिशय पारदर्शक पद्धतीनं ही माहिती पोहचवली जाते आता या गाडीला ईओ एल म्हणून नोंदवलं जातं आता ईओ एल म्हणजे नेमकं काय आणि कोणत्या गाड्या ईओ एल आहेत आणि महाराष्ट्रात काय नेम आहे कारण की दिल्लीमध्ये लाखो गाड्यांना पेट्रोल डिझेल नाचा नाकारला आहे आता तशा दर्दीवर महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीची कारवाई होणार आहे आता पहा आता ज्या अशा गाड्या आहेत ज्या पी एस स्टँडर्ड मध्ये बसत नाही तर त्या गाड्यांची चौकशी आता केली जाणार आहे आता याच्यामध्ये सरकारने एकच नियम ठेवला आहे पहा ही तपासणी कशी होणार तर पेट्रोल पंपावर अत्याधुनिक एन पी आर अशा प्रकारचे जे कॅमेरा आहेत ते बसवले जाणार तुम्ही गाडी घेऊन पंपावर गेले तेव्हा हा कॅमेरा तुमच्या गाडीची नंबर प्लेट स्कॅन करेल स्कॅन केलेली माहिती थेट थे परिवहन विभागाच्या डेटाबेसशी जोडली जाईल आणि सेकंदात तुमच्या गाडीची सगळी कुंडली समोर येईल जर तुमची गाडी सरकारच्या नियमात बसत नसेल म्हणजे बी एस मानांकनाचं पालन करत नसेल तर तिचं आयुर्मान संपलं आहे म्हणजे एंड ऑफ लाईफ इओ एल म्हणजेच अशा गाड्या की ज्यांचं वय निघून गेलं आहे अशा गाड्यांसाठी हा नियम आहे मग ज्या गाडीची ईओएल एल म्हणून नोंद झाली त्या गाडीला पेट्रोल पंपवर एक थेंबही पेट्रोल किंवा डिझेल मिळणार नाही पेट्रोल पंप चालकांना तशा सक्त सूचना त्या ठिकाणी देण्यात येईल याचा सरळ अर्थ कसा की रस्त्यावर चालण्याला एक असूनही केवळ सरकारी नियमत न बातल्यामुळे ती गाडी तुमच्या भंगारात त्या ठिकाणी करावी लागणार आहे हा नियम आता त्या ठिकाणी आहे आता तुम्ही त्या ठिकाणी आता सगळ्यात महत्वाची माहिती अशी आहे की एक जुलैपासून म्हणजे आता लगेचच तुम्हाला आता पेट्रोल डिझेल मिळणं बंद होईल का तर पहा एन पी एर कॅमेरे किंवा यु एल वाहनांना पेट्रोल देण्याचा जो निर्णय आहे तो, तो खरं तर दिल्ली सरकारने एक एप्रिललाच एप घेतला होता दिल्लीमध्ये हा नियम अत्यंत यशस्वीपणे राबवला पाचशे पेक्षा जास्त पेट्रोल पंपवर कॅमेरे लावले तीन कोटीपेक्षा जास्त वाहनांची तपासणी झाली चार लाख गाडे येऊएल म्हणजे एंड ऑफ लाईफ म्हणजे त्यांचं वय संपलं अशा घोषित करून त्यांना पेट्रोल डिझेल बंद बंद करण्यात आलं आता महाराष्ट्रामध्ये असं होणार आहे का महाराष्ट्रामध्ये कुठली धोक्याची सूचना आहे का तर आता महत्वाच्या माहितीकडे आता ओळतोय महाराष्ट्राने दोन प्रकारचे जे आहे याच्यामध्ये निर्णय घेतलेला आहे पहिला निर्णय मुंबईसाठी आहे खास करून मुंबईसाठी तर सरकारचा निर्णय अशा पद्धतीने चालू आहे की मुंबईतील प्रदूषण कमी करण्यासाठी महाराष्ट्राने एक विशेष पॅनल बनवलं एक समिती स्थापन केली ही समिती मुंबई महानगर परिसरातून पेट्रोल आणि डिझेलच्या गाड्या कायमच्या कशा बंद करता येतील यावर अभ्यास करत आहे आणि फक्त सीएनजी इलेक्ट्रिक वाहनाला परवानगी देण्यामध्ये याच्यावर विचार सुरू आहे आता याचा अहवाल आणून घ्यायचा आहे पण सरकारची दिशा स्पष्ट आहे सरकार डिझेलच्या पेट्रोलच्या गाड्याबाबत गंभीर आहे याच्यातून दुसरं होतं आता दुसरी महत्वाचा निर्णय अशा पद्धतीने घेतला जातो पहिला मुंबईसाठी आहे आणि बाकीचा पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे महाराष्ट्राचे परिवहन मंत्री यांनी नुकतीच एक नवीन पॉलिसीला मंजुरी दिली आहे ते म्हणतात की नो पीयूसी नो फ्युल म्हणजे काय की यानुसार तुमच्याकडे जर गाडीचं व्हॅलिड पीयूसी म्हणजे पोल्युशन अंडर कंट्रोल असं सर्टिफिकेट नसेल पीयूसी सर्टिफिकेट तुम्हाला माहित आहे का कमेंट करा पीयूसी सर्टिफिकेट जर नसेल तर तुमची चार चाकी असू दोन चाकी असू चार कुठली असू गाडी तर तुमच्याकडे जर पीयूसी सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला पेट्रोल पंप डिझेल किंवा पेट्रोल मिळणार नाही पी सी सर्टिफिकेट हे तुमच्या गाडीतून तुम निघणारा धूर मर्यादित असले पुरावा असतो असतं मग आता अशा प्रकारचा परिवहन मंत्र्यांनी हा जो प्रस्ताव याला कंद लिहिला तो अंतिम मंजुरीला लवकरच सादर केला जाणार आहे अंतिम मंजुरी अजून मिळाली नाही हे आहे पण ज्या वेगानं गोष्टी घडत आहे हे पहा आता पुढच्या काही महिन्यातच राज्यात नो पीयूसी नो फ्युल म्हणजे पीयूसी नसेल तर पेट्रोल डिझेल अशी पॉलिसी लागू होऊ शकते दिल्लीतील इओ या म्हणजे ज्या वाहनांचं आयुष्य संपलंय त्यांना त्या ठिकाणी पेट्रोल बंदी डिझेल बंदी केली महाराष्ट्रात नो पीयूसी नो फ्युल म्हणजे गाडी जरी तुमची वय असेल तिचं शिल्लक किंवा तिचं आयुष्य आज जरी असलं पण जर तिचे पीयूसी नसेल तर तुम्हाला अजिबात पेट्रोल डिझेल मिळणार नाही अशाही पॉलिसीवर आता सरकार विचार करत आहे म्हणजे एकाच दिशेने आता या गोष्टी जात आहे नियम न पाळणाऱ्या गाड्यांना रस्ते म्हणून हटवणं आता तुम्ही लक्षात घ्या दिल्लीमध्ये नियम लागू केलाय सरकार जे दिल्लीमध्ये आहे सध्या भाजपचं सरकार आहे आपल्या महाराष्ट्रात महायुती सरकारमध्ये एक मोठा पक्ष आहे भाजप त्यामुळे धोरणात्मक निर्णय साम्य असण्याची शक्यता दिल्लीत जर योजना यशस्वी झाली तर महाराष्ट्रात आणायला सरकारला वेळ लागणार नाही तुमच्या गाडीचं पीयूसी तुम्ही काय करा व्हॅलिड आहे का पीयूसी त्याच्यामध्ये ता आहे का त्याची मुदत संपली आहे का चेक करून घ्या नसेल तर आज काय होईल परत प्रॉब्लेम होऊ शकतो कारण की नो पीयूसी नो फ्यूल हा नियम कधी लागू होऊ शकतो तेव्हा धावपळ करण्यापेक्षा काढून घ्या तुमची गाडी जर पंधरा वर्षापेक्षा जास्त जुनी असेल खास करून डिझेल गाडी दहा वर्षापेक्षा आणि पेट्रोल डिझेल पंधरा वर्षापेक्षा तर दिल्लीच्या नियमानुसार या गाड्या थेट एंड ऑफ लाईफ म्हणजे भंगारात काढण्याच्या श्रेणीत येतात तुमच्या गाडीवर कर्ज असेल तर ती तुमच्यासाठी अजून महत्वाची असेल तर या नियमापुढे काही चालणार नाही वेळोवेळी गाडीची सर्व्हिस सर्व्हिसिंग करा प्रदूषण नियमित ठेवा सर्व कागदपत्रे पीयूसी नेहमी तयार ठेवा थोडक्यात सांगायचं तर ही ही। मदे शुरुआ ने एक जुलै पासून धोक्याची घंटा आहे दिल्लीमध्ये सुरुवात आणि महाराष्ट्रात पीयूसी नो, नो फ्युलच्या नो रूपानं त्याची पायाभरणी सुरू झाली आहे सरकार प्रदूषण आणि जुन्या गाड्याबद्दल अत्यंत गंभीर आहे त्यामुळे नियमाला हलक्यात घेऊन चुक करू नका आज तुम्ही शंभर दीडशे रुपये वाचवण्यासाठी पीयूसी काढायला टाळताळ कराल पण उद्या हजारो रुपयांचं नुकसान सहन करत तुमची गाडी घरात उभी ठेवावं लागेल जागे व्हा तयार राहा नियमांचं पालन करा नाही वा तर पेट्रोल नो पेट्रोल फॉर युअर व्हेकल हा बोर्ड तुमच्यासाठी लागलेला असेल हा व्हिडिओ किंवा नातेवाईकांना शेअर करा ज्यांच्याकडे गाडी आहे त्यांना वेळच सावध करा महाराष्ट्रात हे नियम एक जुलै पासून लागू होणार नसले तरी हे भविष्यात कधीही लागू होऊ शकतं त्यामुळे आपण सावधगिरी बाळणं गरजेचं आहे अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऑकॉन दाबा